भैया.
ऑब्झर्वेशन राहिलं तर थोडं दवाखाना म्हटलं म्हणजे थोडंसं कंट्रोल राहतं.
दर्शन घेऊन वापस येणार 2-4 दिवसात नारायण.
अच्छा, नारायणगाव. आता बरं वाटतं.
पोटात आग होती थोडी, पण बरं आहे.
कमजोरी आहे म्हणून सांगितलं तुम्ही. लक्ष द्यायला पाहिजे.
राजे म्हणत होते आज जाऊ नये दवाखान्यात 4 दिवस तरी.
हो, मी
शिवाजी महाराजांचं दर्शनाचं होते नारायणगाव.
हा, तिथं नो अपील आहे माझं. ते असा मुद्दा शोधून काढी द्या.
कॉम्बिनेशन वकील, डॉक्टर, राजकारणी आणि समाजकारणी सगळ्याचं कॉम्बिनेशन आहे.
तुम्ही तिकडं गेली की तर
आता आपल्याला बोलते 2 दिवसानंतर येऊ याच्याकडे.
काय? हो, देऊन टाक ना.
काय?
काय घेणार आहे गणपती?
पत्रिका.
परंपरा आहे 238 वर्ष.
238.
हडपमध्ये गणपती बसतो पितृपक्ष.
पितृपक्ष.
तो बंगालला जेव्हा लढाई जिंकून आले, नवस फेडण्यासाठी बसवला होता तो. आता 9, 8, 10 तारखेला बसेल एक चतुर्थीला. तर तो 18 तारखेपर्यंत आहे. मधल्या याच्यामध्ये म्हणजे हो, या तुम्ही.
सप्टेंबरमध्ये.
तर मधल्या पिरियडमध्ये 17 तारखेच्या 10 ते 17मध्ये जमलं तर.
दर्शनासाठी एक दिवस.
ठीक कार्यक्रम असतात मधून पत्रिका पत्रिका फोन लावून.
हो, मागवलं.
एवढं जुना तू महाराष्ट्रात बी नाही आम्ही ते.
आणि विदर्भात म्हणजे थोड्याशा भागाच्या बाहेर कुठंच नाही, आपल्या इथूनच आहे त्यांची.
आम्ही आलेलो आहे ना.
विदर्भाच्या आजूबाजू हा आले.
हा, आपण
किशोर भाऊ पांगारकर साहेब येऊन गेले.
वॉटरप्रूफ आणि लोकांसाठी ओपन असतं ते.
एक दिवस द्या तारीख.
म्हणजे दर्शन करून.
दर्शन करून.
तुला जाऊ आपण सोबतच ना.
सोबतच घेऊन जायचं.
हा, घेऊन येतो ना. पाटील साहेब सोबत राहतो. हा, राजे बस सिंदखेडून मग पुढे जाऊ.
असे या सिंदखेडला दर्शन घेऊ.
येतो राजे.
जिजाऊचं दर्शन घेतलं बरेच दिवस झाले.
हो.
आता एवढं मोठं यश दिलं जिजाऊने आपल्याला तर.
बरोबर.
तलवार बी आणली आपण.
हो.
एक मिनिट ते
शेलार साहेब होते ना.
हे राहते ना, शक्ती म्हणतो ना आपण, शक्ती.
ते लोकांचे आशीर्वाद असतात. गोर त्यांचा ते शब्द जो आहे, गोरगरिबांचे आशीर्वाद आहे ना त्यांना पाठीमागे.
हो, इथं असल्यावर ऊर्जा राव.
नाही, इथं तर आहे.
गडवर असल्यावर ऊर्जा आहे, तिथं तिथं मैदान आहे मराठ्यांचं.
तिथे इंटरनल ऊर्जा आहे ना.
हा.
भगवत.
हां.
तर त्या दिवशी त्यांनी सांगितलं होतं की इथं लोक नारायणगडावर बसणार नाहीत एवढे लोक मी आणणार. आठवतं का तुम्हाला? तिथं त्यांनी त्यावेळेस कबूल सांगितलं होतं की आम्ही दोघं होतो त्या कार्यक्रमाचा अध्यक्ष मी होतो आणि उद्घाटक हेच होते.
दसरा मेळावा आहे.
ग्रामीण भागाचा राजा.
प्रसाद मिरची भाकर तिथली त्याचा.
पाहिलं ना लाल.
मग सगळे लोक ग्रामीण भागातून.
मी त्या दिवशी ट्रेन म्हणजे गाडी कसं आलो उभी केली, तुम्हाला भेटायला आलो, तर अक्षरशः की
त्या ठिकाणी एक शूटिंग हा.
ती टेस्टच वेगळी आहे ना, ती टेस्ट वेगळी आहे.
ते तिकडची टेस्ट आपल्या इकडची टेस्टच वेगळी आहे.
त्यांना
मग करोडो भाकरी.
सरोदे सर.
जमत असेल तर पहा.
जपाशी.
त्या जरा.
हे गणपतीचं असं आहे की विशेषतः की 18 हाताचे गणपती आहे, सर्वांमध्ये शस्त्र आहे, आयुध गुण. म्हणजे लढाई नवस बोलून गेले. त्यांचं म्हणणं होतं, मला असं भास होतो की माझ्या मागं 16 आयुध गुण गणपती उभा आहे आणि एक आशीर्वादाच्या मुद्रेमध्ये पूर्ण आयुध गुण असाच बसतो हा. 238 वर्ष झालेली आहे
1787.
1787च स्थापना.
आणि हा इतिहास आहे तुम्हाला थोडासा, आणि हे कार्यक्रम आहे. तर आपण एक दिवस
येतो येतो.
एक दिवस तारीख ठरवा.
सर, एक बाईट करू.
आणि त्यांना तब्येत नाही, जास्त वेळ थांबणं बरोबर
हां, काय सांगाल, तुम्ही आज भेट घेतली आहे, काय चर्चा झाली?
नाही. मी खास भेटीसाठी याच्यासाठी आलो की पहिल्यांदा बी जेव्हा यांचं आंदोलन सुरू झालं त्यावेळेस बी मी जाऊन अंतराळीला सराव भेट घेतली होती. पण विशेष करून आता आज भेटायला याच्यासाठी आलो की मुंबईचं एक मोठं गड जिंकून आज आमचा मराठा समाज आणि त्याचं नेतृत्व जरांगे पाटलांनी केलं. एक मुंबईला बी एक मराठ्यांची ताकद दाखवण्याचं कार्य त्या ठिकाणी झालं. आणि जे बी आता सरकारने आणि जरांगे पाटलां आणि या पूर्ण मराठा बांधवांसाठी जे बी आता निर्णय झालेले आहेत ते स्वागतार्थ आहेत आणि खूप वेळाचं एक प्रलंबित होतं आणि ज्यांच्या नोंदी सापडणार त्या लोकांचं आता व्हायला पाहिजे होतं, पण ते झालं नाही. आणि आता जरांगे पाटील आणि सगळ्या मराठा बांधवांच्यामुळं ते होत आहे, हे विशेष आहे. आणि त्यासाठी मी खास शुभेच्छा द्यायला आणि भेटायला मी आज इथं आलो, कारण की संपूर्ण मराठा बांधव त्यांच्यासोबत आहे. कुठंच काही दुमत नाही आहे की कुणी सोबत आहे नाही आहे असं कुठंच कुठंच किंतु परंतु नाही आहे, कारण की पहिलेपासनं सुरुवातीपासूनच मी त्यांच्यासोबत आहे आणि त्यांच्या उपोषणामध्ये सुरुवातीलाच मी त्यावेळेस बी जाऊन आलो होतो आणि आता बी मी खास त्या भेटीसाठीच आलेलो आहे. आणि प्रकृतीची बी विचारपूस करायची होती आणि एक मोठा गड सर करून आले. आज मुंबईला बी ताकद दाखवणं फार महत्त्वाचं होतं आणि त्यांनी ती दाखवली, त्याबद्दल शुभेच्छा बी द्यायच्या होत्या. त्यानिमित्त मी इथं आलेलो आहे.
अ,
तुम्ही निमंत्रण पत्रिका दिली, नेमकं काय?
नाही, आमच्या नागपूरला एक 238 वर्षापूर्वी परंपरा आहे, जेव्हा आमच्या पूर्वजांनी बंगालला सर केलं होतं आणि त्यावेळेस तिथं काळ्या जादू आणि बरेचसे विचित्र प्रकार चालत होते. त्यामुळं इथून जाऊन तिथं त्यांनी तो दिग्विजय केला, पण त्यावेळेस गणपतीला नवस बोलून गेले होते. आणि त्यावेळेस अशी काही साधनं नव्हते की फ्लाईटने किंवा याच्याने आपण गेलो किंवा समृद्धीसारखे मार्ग नव्हते, घोड्यावरचं होतं. 3-4 महिने जायला, लढाई करायला, 3-4 महिने यायला. त्यावेळेस गणपती जे आपले बसतात ते दुसऱ्या वर्षी गणपती उठण्याच्या तयारीत होते आणि हे नवस बोलल्यावर महाराजांना ते गणपती बसवायचे होते. मग पितृपक्षात चतुर्थीला गणपतीची स्थापना पुन्हा नागपूरमध्ये करण्यात आली आणि विशेष गणपती आहेत ते 18 हाताचे 16 आयुध घेऊन, आणि त्या वर्षापासून ते आनंद उत्सव त्या ठिकाणी साजरा करण्यात आला आणि ते आमच्या विदर्भामध्ये एक ती परंपरा सुरू झाली आणि ते 328 वर्षापासून 228 वर्षामध्ये परंपरा आज बी कायम आहे. आणि त्या संदर्भात मी आज आलो आणि तिथं बी निमंत्रण मी जरांगे पाटलांचं दिलं. एक मोठा कार्यक्रम असतो, त्यावेळी तिथं आले की तिथं बी त्यांचं एक जंगी स्वागत आम्ही त्यांचं तिथं करू.
मनोज जरांगे यांच्या नेतृत्वात जो काही लढा उभारला गेला त्याला यश मिळालं, त्याचं तुम्ही कौतुक केलं. मात्र दुसरीकडे तुम्ही काय आत्ता मुख्यमंत्र्यांची भेट घेतली आणि तुम्ही सांगितलं की मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण नकोय, मराठा समाजातूनच पाहिजे. तर
त्याच्यामध्ये असं आहे की जरांगे पाटलांनी जे आंदोलन केलेलं आहे त्याच्यामध्ये आपण हैदराबाद गॅझेट आणि ह्या नोंदणीप्रमाणे आपण केलेलं आहे. पण मी त्यांना याच्यामध्ये सांगितलं, हे आपण केलं याचं स्वागत आहे, जरांगे पाटलांचं स्वागत आहे, पण त्यानंतर नुसतं मराठा लिहिलेलं आहे त्यासाठी विचार व्हावा आणि त्यांना बी एक तर ह्याच्यामध्ये समाविष्ट करून घ्यावं किंवा मग शिक्षण आणि नोकरीमध्ये तरी त्यांना कुठं ना कुठं समावेश करून घेतलं पाहिजे. कारण की आज नाही म्हणतो तर 58 लाख पुन्हा महाराष्ट्राच्या या नोंदीप्रमाणे त्याच्यामुळे काही झालेले आहेत, काही होणार आहे, पण अजून बी 2.50 लाख हा महाराष्ट्रामध्ये मराठा म्हणून जो आहे त्यासाठी बी ह्याचा विचार झाला पाहिजे. कारण ह्याच आंदोलनामध्ये जर तो भाग आम्ही उचलला तर त्याचा बेनिफिट जास्ती बनणार, पुन्हा एक वेगळा लढा उभा करण्यापेक्षा यासोबत त्यांनी नुसतं मराठ्यांना शिक्षणामध्ये आणि नोकरीमध्ये बी दिलं तरी एक चांगला भाग होईल म्हणून त्यासाठी मी त्यांची भेट घेतली आणि त्या निवेदनामध्ये सांगितले की जरांगे पाटलांनी केलेलं त्याचं स्वागत आहे, पण सोबत ह्याचा बी विचार करण्यात यावा.
पण या परिस्थितीमध्ये मराठा समाजामध्ये फूट पडली अशी बातमी त्या निमित्ताने आली होती.
नाही नाही, फूट पडायचा प्रश्नच नाही आहे. पण तिथं आपण म्हटलेलं आहे की आम्ही सोबत आहे, आम्ही स्वागत करतो. आता काय, आता तुम्ही एवढे मीडियावाले आहे, त्याच्यामुळे एक दोन मीडियानी कुठं वेगळं टाकलं असेल तर ते पर्सनल होते. त्यावेळेस लगेच ताबडतोब मी पुन्हा मीडियाला ट्विट केलं होतं की चुकीची माहिती देऊ नका आणि आमच्या समाजामध्ये तेढ निर्माण करू नका. जे मी बोललो तेच तुम्हाला द्यायचं असेल तर इंटरव्ह्यू घ्या, नाही तर नका घेऊ. तर हा पुन्हा लगेच दुसऱ्या दिवशी त्यांनी त्याचं खंडन बी केलं न्यूजवाल्यांनी, ज्यांनी बी ते टाकलं होतं त्या न्यूजवाल्यांनी खंडन केलं. कसं राहते आता तुम्ही सर्व मीडियावाले, आता कुणाला कोणच्या याचं प्रोपगंडा करायचं आहे ते त्याच्यावर अवलंबून आहे.
नाही, मनोज जरांगे पाटलांची मागणी पहिल्यापासून आम्ही ओबीसी आहोत आणि आम्हाला ओबीसीतून आरक्षण मिळावं अशी होती आणि तुम्ही म्हणताय ओबीसीतून जे काही आरक्षण दिलं त्याच्यामुळे समाजाचे प्रश्न सुटणार नाही, त्याच्यातून हा जे काही हे होतं त्याच्यामुळे संभ्रम निर्माण झाला होता.
नाही नाही नाही, मी आत्ता तुम्हाला कसं सांगितलेलं आहे की जरांगे पाटलांनी काय सांगितलेलं आहे की ज्यांच्या नोंदी आहे हैदराबाद गॅजेटप्रमाणे आणि सातारा ह्याच्याप्रमाणे त्या हिशोबाने सर्वांना ह्याच्यामध्ये घेतलं पाहिजे. माझं म्हणणं काय की त्यांना तर घेतलं पाहिजे, त्यांचं स्वागत आहे आणि त्यांनी गेलं पाहिजे, त्यांचा अधिकार आहे. पण नुसतं मराठा म्हणून आहे त्याचा बी विचार झाला पाहिजे आणि तो आजच्या वेळेसच होऊ शकतो. कारण की हे जे आंदोलनाने जो पेट घेतला आहे आणि जे यांनी प्रयत्न केला आहे त्यामध्ये हे बी आपण समावेश केलं, ती मांग एकदम म्हणजे जोराने पकडल्या जाईल, नाही तर मग थोडंसं पुन्हा कुठं ना कुठं तिला बगल देण्याचा प्रयत्न नाही झाला पाहिजे.
पण जरांगे पाटील या जे गॅजेट सांगतायत त्या गॅजेटच्या निमित्ताने सगळ्याच मराठा समाज त्याच्यामध्ये जाणार, मग उरणार काय असं होतं.
नाही, त्या गॅजेट पण कसा सर्व मराठा समाज जाईल, कारण की गॅझेटप्रमाणे ज्या नोंदी आहेत त्या नोंदी जाणार. तर तिथं कसं झालं, हैदराबाद गॅझेटमध्ये जे पाटील साहेब म्हणून राहिले ना सरसकट जाणार, पण तेच आमची मागणी आहे की सर्व घेतले पाहिजे, कारण हे बगल देण्याचा प्रयत्न होऊ शकतो त्याच्यामध्ये आणि होणार आहे. कारण तिथं कसं आहे, कुणबी मराठा मराठा कुणबी हे जे मिक्सिंग चालू आहे ना त्याच्यामध्ये कुठेतरी छाटणीचा कार्यक्रम करणार आहे. आणि त्यामुळं ह्यांच्या मागणीमध्ये मी अजून त्याला टाकणं हे महत्त्वाचं आहे की तुम्ही असं छाटणी नका करू, हे पूर्ण ह्याचं आम्हाला सरसकट पाहिजे, तीच मागणी आहे.
आता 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 तो राजे मी सांगतो काय की राजेंची जी मागणी आहे त्यामध्ये असं होतं की आता मी बऱ्याच आंदोलनामध्ये जाहीर भाषणामध्ये पण सांगितलं की आमच्या विदर्भातल्या पोरी जर आम्ही मराठवाड्यामध्ये मराठा समाजाला दिल्या तर त्या इकडे जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष होतात, पंचायत समितीचे सभापती होतात, नगरपालिकेमध्ये सुद्धा त्यांना ओबीसी म्हणून पद मिळतं. आमच्या मराठवाडा म्हणजे सिंदखेडा किती दूर आहे, आंतरवाली जालन्यावरून तर 27 किलोमीटर आहे, पण नाव्यावरून तर 5 किलोमीटरच आहे, 10 किलोमीटरच आहे. पण नाव्याचा मराठा समाजाची मुलगी जर आमच्याकडे दिली, आमच्या सिंदखेड्यामध्ये दिली मराठा समाजाला, तर ती तिकडे मराठा म्हणूनच राहते. तिला कोणतंही पद, तिला कोणतं पद तिला आमच्याकडे देता येत नाही.
हा फरक आमच्याकडे आहे.
परंतु ती जर आमची सिंदखेड्यातल्या तालुक्यातली जर मुलगी ती आंतरवाली सराटीला दिली किंवा संभाजीनगरला दिली किंवा इकडं आमच्या न्हाव्याला दिली, थोडक्यात जवळच्या जवळ वाखारीला दिली, तिथं 5 किलोमीटर पण भरत नाही. धांदरवाडी आणि जर वाखारीचं अंतर काढलं तर 3-4 किलोमीटर भरेल. परंतु मग इथेही मराठा तेच आहेत आणि तिकडेही मराठा तेच आहेत, परंतु तिकडली मुलगी इकडे येऊन सभापती किंवा ओबीसीचा लाभ घेते. आम्ही कायम त्यांच्या जे याला जर आम्ही जर भांडतोय किंवा आम्ही जे येतो त्यांना जे भाषणामध्ये बोलतो की जर विदर्भामध्ये मराठ्यांना तिकडे ती आहे सवलत, तुम्ही इकडे का देत नाही? आणि हा राहिला जो राजेसाहेबांनी जो प्रश्न मांडला त्याच्या पुढे नागपूरकडे आणखीन एक वेगळा प्रकार आहे. तो आता तो तुम्हाला तो इथं बोलण्याचा विषय नाही.
ते काय झालंय की आमचा जो भाग आहे विदर्भ आणि हा इकडचा, ह्याच्यामध्ये अशा प्रकारच्या नोंदी फार कमी आहे. ह्याच्यामध्ये मराठा म्हणून जास्ती नोंदी आहे. आणि हे जे गॅझेट आहे ह्याच्यामध्ये कसं आहे, ते हैदराबाद त्या साईडचे तिकडचं म्हणजे मी सांगतो हा भारत आपला विदर्भ सोडला आणि खानदेश सोडला तर इकडच्या भागामध्ये अशा नोंदी सापडतात, पण तिकडच्या भागात सापडत नाही.
हैदराबाद फक्त मराठवाड्यापुरते मर्यादित येतं.
म्हणून माझं म्हणणं आहे की तिकडच्या भागाला बी ह्याच्यामध्ये
जे राहिलेले मंडळी
घेतलं पाहिजे. हे पुन्हा डिवाइड करून पुन्हा एक तेढ निर्माण नाही झाली पाहिजे.
ओके.
म्हणजे आमचं सरसकट मानणं तेच आहे की सर्वांनाच झालं पाहिजे. म्हणजे मग आता तुम्ही म्हणायचं इकडचा मराठा आहे मग ह्यांनी याचं मागितलं, तो नाही पाहिजे. म्हणून मी त्या हिशोबाने ती मांग केलेली आहे.
नाही. ओके, ठीक आहे.
आता राजेंनी भेट घेतली, काय काय चर्चा झाली?
राजेसाहेब तब्येत खराब होती आणि आपण जे आता मोठा संघर्ष आणि उठाव केला त्याबद्दल मोदीजी राजेसाहेब भेटण्यासाठी आले. त्यांच्यासोबत आपले साहेब जिजाऊंचे माहेरचे वंशज शिवाजीराजे जाधव साहेब पण राजे पण आले. ती भेट झाली आणि त्यांनी शुभेच्छा पण दिल्या मिळालेल्या यशाबद्दल. आणि विशेष गणेश उत्सव मला वाटतं पितृपक्षात त्यांच्याकडे उभा राहतो, इतिहासकालीन शिवकालीन, त्यानिमित्तानं आमंत्रण दिलं. आम्ही जाणार आहे तिथं, त्याबद्दल अडचण असण्याचं काही कारण नाही. आम्ही ते निमंत्रण स्वीकारलं सुद्धा. तर जे आता जे राजे बोलले, दार उघडू नका रे, आत्ता जे राजे बोलले ना ते कन्फ्युजन होतं आहे खरं आहे. मला इथं आल्यावर माहीत झालं, मला आत्तापर्यंत माहीत नव्हतं. म्हणजे बोलले राजे बोलले किंवा असं काय मला माहीत नव्हतं, परंतु त्यांचा म्हणण्याचा उद्देश काय आहे की आता जे क्लिअर झालं, म्हणजे सरसकट मराठा राज्यातला हा आरक्षणात गेला पाहिजे. परंतु बातम्या अशा होत्या तुमच्या माध्यमातून आत्ता कळाल्या ना मला, अगोदर तर खरं माहीत नाही, असल्यावर तुम्ही बोलतो तेव्हाच की राजे म्हणतात की आम्हाला मराठीतून नको, सॉरी कुणबीतून आम्हाला नको असं म्हणतात, अशा बातम्या होत्या. परंतु राजेसाहेबांना आता सगळ्यासमोर क्लिअर केलं ना की ते तर उलट म्हणतात ओबीसीमध्ये सगळा मराठा पाहिजे. आणि राजेसाहेब तुम्हाला एक शब्द देऊ तुम्ही की ज्यावेळी लढाई सुरू झाली तेव्हापासून मी महाराष्ट्रातल्या सगळ्याच मराठ्यांना म्हणतो, पहिला मुद्दा. आणि दुसरा तुम्हाला सांगतो, कोपऱ्यातला माणूस ठेवणार नाही शब्द आहे माझा मराठ्याचा, एकही माणूस कोपऱ्यात राहणार नाही महाराष्ट्राच्या आरक्षणावर, एक पण.
फक्त टप्प्याने चाललोय. याला उदाहरणच जोडून द्यायचं असेल तर विदर्भात, एकट्या विदर्भात 27 लाख नोंदी निघाल्या आत्ता शिंदे समितीचं. म्हणजे तुमचा जो प्रश्न आहे की डबल लढा उभा करायची वेळ येऊ नये, असं जर व्हायचं असतं तर त्या 27 लाख निघूच दिल्या नसत्या, किंवा आपण म्हणलं असतं इकडंच काम करा. समितीचं कार्यक्षेत्र राजा आपण राज्यभर केलं. एकट्या विदर्भात 27 लाखाला 5ने गुणिलं
तरी 1 करोडच्या वर.
तर 3 5 15, तरी 1.5 करोड मराठी विदर्भातल्या आरक्षणात आत्ता गेलेत. ह्या 2 वर्षात आत्ता गेलेत, राहणार नाहीत. तुम्ही त्याची काळजी करू नका. आमचंही कन्फ्युजन सगळ्यांचं निघालं आणि बोलण्याहून ती यांच्या प्रश्नाहून वाटत होतं की तुम्ही असं म्हणले की मराठ्यांना ओबीसीत नको म्हणून ते झालं होतं.
ते राजेंच्या भेटीनंतर जरांगे बोलताय.
ते आता क्लिअर दिल्यामुळं काय ते विषय राहिलेला नाही.
वेगळं घेतलं.
आणि तुमचं दुसरं जे मत आहे की विभाग वाटू नये कोणाला, हैदराबादचं मागणी याच्यासाठी केली की नोंदी आहे म्हणून ते लागू करा. सातारा संस्थान आणि औंध संस्थांमुळं अर्धा उत्तर महाराष्ट्र आणि पूर्ण पश्चिम महाराष्ट्र बसतो. 25 लाख मराठ्यांच्या नोंदी एकट्या सातारा गॅझेटियरमध्ये 1881 84चे, तर 5-5 10-10 माणसं धरले तरी 2 करोड पश्चिम महाराष्ट्रातले मराठा आरक्षणात फक्त सातारा संस्थांवर जायला लागले. हे सातारा संस्थान काय गॅझेटियर काहीच माहीत नव्हतं कोणाला. हे वरी आणलं त्या दिवशी शिवेंद्रराजे साहेब स्वतः म्हणले आमचंच गॅझेट असून आम्हालाच माहीत नाही, हे याच्यामध्ये नोंदी आहेत, गॅझेट माहीत नाही म्हणजे नोंदी आहेत हे माहिती नाही, म्हणून हे 2 विभाग गेले. हे 2 विभागासाठी हे झालं. म्हणजे तुमचं क्लिअर आम्ही राजे म्हणून कन्फ्युजन दूर करतो, गैरसमज दूर करतो की पुन्हा लढाई उभा करायला लागेल. समिती सुरू आहे, 3 कामं चालू आहे सध्या. हैदराबादचं गॅझेटियरचं मराठवाडा पूर्ण चालला, सातारा संस्थांमुळे पश्चिम महाराष्ट्र अर्धा उत्तर महाराष्ट्र चालला, आणि तिसरं काम चालू आहे शिंदे समिती नोंदी शोधायचं काम लगातार सुरू आहे. म्हणजे विदर्भातला आणि खानदेशातला एकही मराठा आरक्षणावाचून राहणार नाही हे शब्द आहे आपला तुम्हाला. त्याशिवाय मी हटत बी नाही, मला काही कामं नाही दुसरं, आणि मला मराठ्यालाच मोठं करायचं आहे, थांबून काय करणार. मी जी शपथ घेतली राजे होते त्या दिवशी आमच्या शहागडच्या फुटा चौकात, त्या दिवशी सांगितलं होतं पुरा मराठा घातल्याशिवाय हटणार. 58 लाखांना 3 कोटी घातला. मराठवाडा जर आता गेला आणि पश्चिम महाराष्ट्र जर गेला 5 कोटीपर्यंत आकडा होतो, राहिलेले 25-30 लाख राहतील, 30-40 लाख जास्तीत जास्त मराठी राहतील, ते सुद्धा समितीच्या माध्यमातून पुरे घालणार, एकही ठेवणार नाही.
16.
डबल लढा आणि फेडा नसतो आता, याच्यातच तुकडा पाडणार सगळा पुऱ्या महाराष्ट्राचा कानाकोपऱ्यातला.
ओके.
प्रश्न असा होता राजे की प्रश्न असा होता की तुम्ही म्हणलात की आम्हाला मराठ्याला ओबीसीत नको, असा प्रश्न होता तो, म्हणून ते कन्फ्युजन
हा.
नाही
झालं. मी सुद्धा झालतो बसल्या बसल्या ऐकल्या ऐकल्या,
नाही, राजेंची मागणी अशी होती की ओबीसीतून दिलं तर सगळ्यांचा प्रश्न सुटणार नाही,
आणि मग कशातून दिलं
तर जे उरलेले मराठा आहेत त्यांच्यासाठी त्यांचा
हा तो उरल्या मग आता ते म्हणून
उरलेले पण ओबीसीत घाला म्हणतात
हां, मग
दोघांना
ना.
ते ते तेवढं ते कन्फ्युजन होतं.
मराठी हे घाला म्हणून आहे ना, आम्ही म्हटलं बा त्याच्या
हा, नाही नाही, काढलं त्यांनी.
हां.
त्या नोंदीप्रमाणे उरलेला मराठा
ते लोक पुन्हा शिव्या देते,
हां.
जाणार नाही असं आहे.
पुन्हा राहिले लोक शिव्या देते आम्हाला कोण ठुलं म्हणून.
हं.
हा,
हा.
म्हणून आमचं म्हणणं तेच आहे की बा
हां.
गेले पाहिजे.
हे झाल्यानंतर उरलेला मराठा त्याच्यात गेला पाहिजे, नाही तर मग पुन्हा एक वेगळा लढा.
सगळ्यांना मिळालंच पाहिजे.
आज जो लढा झालाय त्याच्यानंतर एवढा मोठा लढा पुन्हा होणं शक्य नाही आहे.
राजे मागं ते मराठवाड्याचंच होत होतं, आम्ही नाही होत.
राजेसाहेब, महाराष्ट्र किंवा मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र असा जर विषय असता तर तिचं कार्यक्षेत्र आपण महाराष्ट्रात
मागच झाला असतं.
नाही नाही, कसं आहे भाऊ,
केलंच नसतं.
हा.
मी तर मानितच नाही विदर्भ, मराठवाडा, खानदेश सगळे आपण महाराष्ट्राचे एक.
तुमचं म्हणणं तो तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण जी तिकडून बी हवा चालली ना डिवायडेडचं, जसं अंग्रेजांचं डिवाइड अँड रूल त्याप्रमाणे आहे, त्यामुळं हा मुद्दा त्याच्यामुळे टाकायला नाही, हे बी सोडलं नाही गेलं पाहिजे.
मला तुमच्या समोर जास्त बोलायचं नाही आहे, शेवटी तुम्ही आमचं राजघराणं आहे, पण ते किती चतुर असू दे, बीबी महाचतुर आहे.
हा.
किती डाव टाकू द्या, त्यांच्या पुढचाच डाव टाकतो मी एक. आणि टप्प्या टप्प्यात घातला. आता मराठवाडा घातला, हे पुऱ्या महाराष्ट्राला मान्य आहे. आणि पश्चिम महाराष्ट्रात गेला जात खाली करायला थोडा विदर्भ आला, समितीत पुरा घालायला लावतो. समिती अस्तित्वात आहे, समिती ऍक्टिव्ह ठेवली,
इंग्रजांनी घातलं म्हणजे होऊन जाते ते, काय प्रॉब्लेम.
समिती ऍक्टिव्ह ठेवली ना, समिती बरखास्त होऊ दिली नाही, तिला ऍक्टिव्ह ठेवलं, ती अस्तित्वात आहे, सरकार बी अस्तित्वात आहे. वळवळ कोणाला नाही करू देत. हा फक्त एवढंच आहे, मला जे माझ्या बुद्धीला पटलं, दोन भाकरी नको खायच्या, नड्यात फसत्यान, दोनच खायचं पण चवून खाऊ जरा, एक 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 घास घास खाऊ, त्यांनी समाजाचं माया भलं होईल. माझ्या हट्टा पाहिजे एकदाच दे सगळं, माझ्या समाजाचा बळी जाऊ नये या उद्देशानं मी चाललेलो.
मग बस तेच उद्देश आहे, तेच उद्देश आहे पुन्हा.
बरोबर. नाही, ते तुम्ही बरोबर केलेलं आहे.
हा, मी जर म्हणलं
मुंबईचा लढा एकदम यशस्वी झाला. लोकांना आता लोक म्हणतात की काही फसलं वगैरे, पण तेच काही नाही.
मला दोन्ही भाकरी आत्ताच खायच्या, आत्ताच खाय पण घासाने खा.
नाही नाही, बरोबर आहे.
एकदाच अशी उचलून जर खाल्ली तर मला वाटतं माझ्या हट्टापायी, माझ्या अतिशानपणामुळं माझ्या समाजाचा गरिबाचा बळी जाऊ नये.
नाही ते खाणं नाही होत.
कारण ती एक डायरेक्ट पचणार, चावताच येणार नाही तर पचणार कुठं. एक घंटा लेट लागेल पण आपण एक एक घास चावून खाऊ. एका मिनिटात दोन सण पोचू शकत नाही कुणीच. मग म्हणलं तुम्ही लय हुशार येतोय, म्हणलं ठीक आहे, मग चलून देतो आहे मान्य म्हणशील तसं.
ओके. चल.